हे मित्रांनो, कसं आहात तुम्ही? चॅनल माझ्या स्वागत आहे मित्रांनो. आत्ताच आपले मित्रांनो 800 सबस्क्रायबर झाले. तर मित्रांनो आज आपण मित्रांनो आज गणपती येणार आहेत. आपण बघू शकता आता दुर्वा काढायला आलो आहे. आज माझ्यासोबत विघ्नेश देखील आहे. तर मित्रांनो दुर्वा काढून झाल्यानंतर भेटू, फटाफट दुर्वा काढू आणि त्यानंतर भेटू. मित्रांनो तर विघ्नेश आता बघू शकता थोड्याशा दुर्वा काढतोय आणि इथं आपण दुर्वा काढून घेतल्यात, आपल्या काढून झाल्यात, विघ्नेश जराशा काढतोय. तर मित्रांनो आता जस्ट झालेत आपले दुर्वा काढून. मित्रांनो बघू शकता दुर्वा काढून झालेत, आता घरात जाऊ. मित्रांनो आता आपण तयार झालोय, गणपती आणायला जातोय, पाठ घेतलाय. आज आपल्यासोबत साईदादा आरंभ देखील आहे, दिसत असेल. आणि बाकीची वाडीतली पोरं मित्रांनो पुढे गेलेत. चला मित्रांनो फटाफट जाऊया.
हा छोटा आरंभ सध्या गणपती घेण्यात बिझी होणार आहे.
तर मित्रांनो आता आपण तिथे पोचलोय आणि या साईडला बघू शकता मित्रांनो किती सुंदर गणपती आणि डायमंड बघू शकता कसे लावलेत सुंदर प्रकारे. ह्या साईडला पण मित्रांनो मोठा गणपती आहे, ह्याला पण मित्रांनो खूप सुंदर असे डायमंड्स आणि धोतर घातलाय. आणि ह्या साईडला बघू शकता हा आपला गणपती बघू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो हा विघ्नेशचा गणपती आहे. मित्रांनो हा आपल्या प्रशांतदादा उर्फ दादोदाचा गणपती आहे. मित्रांनो हा गणपती आहे. तर मित्रांनो हा आपल्या प्रणवचा गणपती आहे. आणि ह्या साईडला बघू शकता प्रशांतदादाचा गणपती आणि ह्या साईडला सुजल आणि मकरंद यांचा गणपती बघू शकता. आणि आता मित्रांनो चला आता सगळे गणपती घरी नेऊया.
गणपती बाप्पा मोरया, मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
मोरया, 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 मोरया.
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
इकडं, इकडं, इकडं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
या आंबे हायस तू.